इंडियन ऑइल पेट्रोलियम ग्राहकांचा जीव घेणार का? दफ्तरींच्या पेट्रोल पंपावरील नियम टांगणीला. केळझर नजीक दफ्तरींच्या पेट्रोल पंपावर होते सर्रास चोरी.
वर्धा नागपूर मार्ग अतिशय रहदारीचा आहे, ज्यावरून मोठ्या वाहनाची दळणवळण जास्त आहे. या दळणवळणाच्या लाभासोबतच अतिरिक्त मलाई जमा करण्यासाठी महामार्गावरील केळझर नजीक इंडियन ऑइलचे पंप व तेथील कर्मचारी जनतेला इंधनात कंची मारून इंधन देतात, ज्यात मोठ्या प्रमाणाचा भ्रष्टाचार करून सर्वसामान्य ग्राहकांची पिळवणूक होत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास काही ग्राहकांनी पंपावरून डिझेल भरले, मात्र ज्यात पंपचालक जनतेची पिळवणूक करतो हे लक्षात येताच ग्राहकांनी ताळेबंदी करण्यासाठी शासकीय इंधन मापकाच्या आधारे पडताळणी केली, ज्यात इंधनाची चोरी होत असल्याचे दिसून आले. सोबतच हा प्रकार सुरू असताना पंपावरील कर्मचारी अतिशय उद्धटप्रमाणे वागत होता, ज्यात मुन्ना पठाण नावाचा कर्मचारी तर सर्रास मशीन सुरू असताना फोनवर बोलत पेट्रोलियम मंत्रालय व इंडियन ऑइलच्या नियमांना तिलांजली देत होता. त्यावर एका जागरूकाने टोकल्यावर उलट उत्तर आपके जैसे रोज ही देखता असं म्हणून कॉलवर बोलत होता. केळझर नजीकच्या दफ्तरी यांच्या पेट्रोल पंपावर इतर आवश्यक व्यवस्थेतील पिण्याच्या आर ओ वॉटर मशीन बंद स्थितीत होते आणि शौचालयाचे बसण्याची सीट सुद्धा तुटल्या होत्या, तर दुसऱ्या शौचालयात होतीच नाही. अशा पेट्रोल पंप चालकांना जनता फसवणुकीचे नेमके बळ कोण पुरवतोय? अशा फसवणुकीत जिल्ह्यातील आणखी किती पेट्रोल पंप चालक सामील? पेट्रोल पंप चालक व इंडियन ऑइल कंपनीचे तर सोबतचे साटेलोटे तर नाही ना? अशा भ्रष्ट जनतेस लुटून सुविधा न देता ग्राहकांचा जीव धोक्यात घालणाऱ्या पेट्रोल पंप चालकांवर प्रशासन कारवाई करणार का, हे आता बघण्यासारखे आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.